नमस्कार, मी डी डी बनसोडे आणि आपण पाहत आहात Sakriynews.
ठेवलंय तसंच पालथं पाणी, काहीच नाही पाणी. पाणी म्हणजे अजिबात नाही. एक टँकर येतं, एका कडेला उभा राहतंय, ते बी आपल्याला नाही. तिथं बी एक जण माणूस येणार, ते म्हणणार माझं आहे, ते म्हणणार माझं आहे. मग कुणाला पाणी मिळतं का? एका टँकरनं काय होणार आहे तिथं?
विहिरीला पाणी आहे का पर?
आ? विहिरीला पाणी आहे ना?
पाणी फक्त म्हणजे गावात येतोय का तुमच्याच एरियात येतोय?
आमच्या एरियात नाही, खाली पाणी नाही कसलंच.
याच्या बाबतीत सरपंच, ग्रामसेवक यांना भेटला होता?
अहो, आठ दिवसाला आम्हाला पाचशे रुपयाचं पाणी घ्यायची बारी आली. आज दोन महिन्यात दिवस झाले घेतो पाणी.
ऐकलत, हा आक्रोश आहे केज तालुक्यातील एका गावातील दलित वस्तीवरील महिलांचा आणि त्याचे कारणही तसेच आहे. कारण आता येवता येथील महिला आक्रमक झाल्या असून त्यांनी केज पंचायतीसमोर मोठ्या प्रमाणावर घोषणाबाजी करत निदर्शने केली. येवता येथील मागासवर्गीय वस्तीत पिण्याच्या पाण्याचे दुर्भिक्ष असल्याने येथील नागरिकांची मोठ्या प्रमाणावर हेळसांड होत आहे. सदरील मागणीसाठी रिपाईचे तालुका अध्यक्ष दीपक कांबळे यांच्या मार्गदर्शनाखाली केज पंचायत समितीच्या कार्यालयासमोर निदर्शने करण्यात आली. यावेळी महिलांनी ग्रामपंचायत प्रशासन आणि ग्रामपंचायत यांच्या विरोधात मोठ्या प्रमाणावर घोषणाबाजी केली आणि आंदोलनाची दखल घेत केज पंचायत समितीचे सहाय्यक गटविकास अधिकारी श्री राठोड यांनी पाच दिवसात सदरील दलित वस्तीवर टँकर सुरू करण्याचे लेखी आश्वासन दिले आणि त्यानंतरच महिलांचा आक्रोश आणि हे निदर्शने त्या ठिकाणी थांबवण्यात आली. सोन्या चांदीच्या दागिन्यांचे भव्य दालन, हनुमान ज्वेलर्स, सराफा लाईन, मंगळवार पेठ, केज या ठिकाणी आकर्षक आणि विविध डिझाईनचे दागिने आपल्याला मिळतील. आणि एवढेच नव्हे तर आपण सोने आणि चांदी खरेदी केल्यानंतर या ठिकाणी एक कुपन दिल्या जाते आणि या कुपनाची सोडत झाल्यानंतर आपल्याला संधी मिळणार आहे एक आकर्षक दुचाकी जिंकण्याची.